लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी बावीस ऑक्टोबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं म्हटलं जातं. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते. तसंच या दिवशी आपण कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करू शकतो. नवीन वस्तूंची खरेदी या दिवशी अवश्य करू शकतो. या मुहूर्तावरती कोणत्याही शुभकार्याची सुरुवात देखील केली जाते. बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा या दिवशी पत्नीनं आपल्या पतीला का ओवाळावं, त्याचं औक्षण का करावं, ही परंपरा का पडली, चला जाणून घेऊया यामागचं पौराणिक रहस्य. तसंच दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीचं अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसं करायचं की जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यानंतर आपल्या पती पत्नीमधील जे नातं आहे ते अगदी घट्ट होईल, आपल्यातलं प्रेम वाढेल, गैरसमज दूर होतील. तर त्यामुळं शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला औक्षण करणं खूप गरजेचं आहे. यासोबतच बघा, साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी दिवाळी पाडवा हा एक शुभ मुहूर्त असतो. या दिवशी बलिप्रतिपदा सुद्धा असते. तर त्यामुळं या दिवशी काही वस्तूंचं दान करायचं असतं, त्यामुळं आपल्याला आयुष्यभर कसलीही कमी पड पडत नाही. तसंच पतीला औक्षण करण्याचा शुभ मुहूर्त, वहीपूजन आणि पाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी करण्याचा शुभमुहूर्त हे दोन्ही मुहूर्त आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, दिवाळी पाडवा हा खरं तर पती पत्नीच्या नात्याचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा एक अनोखा उत्सव आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळून दीर्घायुष्याची कामना करते. तिला पती तिला भेटवस्तू देऊन आपले प्रेम व्यक्त करत असतो. पण यामागं केवळ प्रेमच नाही तर काही गूढ आणि महत्त्वाच्या परंपरा दडलेल्या आहेत. दिवाळी पाडवा जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येतो हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन कामांची सुरुवात करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवसाचं महत्त्व अनेक पौराणिक कथांमध्ये सांगितलं आहे. यातील एक प्रमुख कथा म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात पाठवलं आणि त्याचं राज्य त्याला परत दिलं. भगवान श्रीहरी विष्णूंनी बळीराजाला वरदान दिलं की जो कोणी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बळीपूजन करेल त्याला वैभव प्राप्त होईल. या घटनेमुळे पाडवा हा बलिप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. या दिवशी पती पत्नी एकमेकांबद्दल आदर व्यक्त करतात. तसंच या दिवशी पती पत्नीला का ओवाळते तर यामागेही अनेक कारणं सांगितली जातात. जसं की पत्नी आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या सर्व कामांमध्ये यश मिळवण्यासाठी देवाला प्रार्थना करते. ओवाळणं हे प्रेम आणि कल्याणासाठी भावना व्यक्त करण्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. शिवाय भारतीय संस्कृतीमध्ये पत्नीसाठी पती हे तिचे सौभाग्य मानलं जातं आणि पाडव्याच्या दिवशी औक्षण करून पत्नी आपल्या सौभाग्याचं रक्षण करण्याची आणि ते कायम राहावे अशी ईश्वराकडे प्रार्थना करते. एवढंच नाही तर दिव्यांनी ओवाळताना त्या ज्योतीमुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पतीभोवती सकारात्मक ऊर्जेचं कवच तयार होतं अशी धारणा आहे. हे औक्षण वाईट शक्तीपासून पतीचं रक्षण करते असंही मानलं जातं. पती हा कुटुंबाचा आधारस्तंभ असतो. तो कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी अहोरात्र कष्ट करत असतो. पाडव्याच्या निमित्तानं पत्नी आपल्या पतीच्या या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि त्याला आदराने गौरवते. प्रथम जाणून घेऊ पतीचं औक्षण करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे. सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपासून ते रात्री आठ ते आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत, म्हणजे सकाळी साधारणतः दीड ते दोन तास आपल्या हातात असतात. आणि पाडव्याचा शुभ मुहूर्त म्हणजे खरेदीचा शुभ मुहूर्त आपण पुढं पाहूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की जर शुभ मुहूर्तावर आपल्याला औक्षण करणं जमलं नाही तर आपण करायचं नाहीये का, तर असं काही नाहीये. संपूर्ण दिवस हा शुभ आहे, पण त्यातल्या त्यात काही लोक बघा काही गोष्टी शुभ मुहूर्तावरच करतात, कारण शुभ मुहूर्तावर करणाऱ्या गोष्टी या सगळ्या चांगल्या असतात आणि खूप चांगलं असतं शुभ मुहूर्तावर जर आपण आपण काही गोष्टी केल्या तर त्याचं जास्त फळ आपल्याला मिळत असतं. असं नाही जमलं तर तुम्ही नंतरसुद्धा करू शकता, असं काही नाही आहे, पण फार फार तर बाराच्या आधी आपण दिवाळी पाडव्याचं औक्षण केलं तर छान, सकाळी केलं तर अतिशय छान. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पतीला देवाचं स्थान दिलेलं आहे. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने पतीचं औक्षण कसं करायचं बघा. मुळातच दिवाळी पाडवा आहे, दिवस खूप चांगला आहे आणि आपण हा दिवस सकाळपासून साजरा करायचा असतो. तर मी तुम्हाला नेहमी सांगते, सगळ्यात पहिलं बघा आपल्याला सकाळी उठल्यावर अभ्यंग स्नान जवळपास नरक चतुर्दशीपासून आपण सुरुवात करतो अभ्यंग स्नानाला. नंतर सर्वप्रथम सकाळी उठून अभ्यंग स्नान करायचे आहे. औक्षण करण्याच्या वेळेस पहिलं पतीला तुम्ही हातपाय धुवायला सांगा आणि मग तुम्हाला आसनावर काही खाली काहीतरी तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि आ-, किंवा पाट द्यायचा, काहीतरी बसायला द्या आणि मग त्याच्याभोवती छोटी फार रांगोळी काढायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण बघा कुमारिका पूजनाला आपण मुलींचे पाय धुतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला एक खाली छोटंसं ताट घ्यायचं आहे पायाच्या त्यांच्या आणि मिस्टरांना पाय ठेवायला सांगायचे आणि पायाचे जे अंगठे आहेत दोन्ही त्याच्यावर अगदी पळीनं छोटंसं एक एक पळी छोटी घ्यायची आणि म्हणजे एक एक चमचा घ्यायचा, तुम्हाला पाणी टाकायचं आहे. पाय पुसायचे आहेत दोन्ही पायाच्या अंगठ्याला तुम्हाला अष्टगंध, त्यानंतर अक्षदा, हळद कुंकू, फुल अर्पण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं. औक्षण करताना बघा सगळ्यात पहिलं पूजेचं ताट आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये कुठल्या गोष्टी असल्या पाहिजेत तर निरंजन, दिवा, त्याच्यानंतर हळद कुंकू, अक्षदा, फुलं, सुपारी, नाणं, सोन्याचं काहीतरी एखादी वस्तू म्हणजे अंगठी घ्या, किंवा चैन घ्या, काही घेऊ शकता. सोन्याचा दागिना असणं गरजेचं आहे, कारण सोनं जे आहे ते शरीराला स्पर्श झालं पाहिजे त्या सोन्याचा. त्यामागचं कारण असतं मिठाई किंवा साखर आपण काही पण चालेल, गोड एखादा पदार्थ घ्या. कणकेचा दिवा आपण जसं यमदीप दानला केला होता तसाच बघा गव्हाच्या पिठामध्ये मीठ नाही टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला किंचितसी हळद टाकायची आहे आणि दिवा बनवायचा आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये लागणार आहे. आता महिलांनी पण औक्षण करताना डायरेक्ट फरशीवर उभं राहायचं नाहीये, तर पायाखाली कार्पेट वगैरे काहीतरी घ्यायचं, कारण असं घेतलेलं चांगलं असतं. आणि तुम्ही पण एका आसनावर उभं राहायचं. पण कधी पण बघा तुम्ही देवीची देवाची पूजा करताना, देवाचं काहीही करताना डायरेक्ट जमिनीवर उभं राहू नका, नेहमी आसन ठेवायचं. आणि आपण नेहमीच्या पद्धतीने औक्षण करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पतीचं औक्षण हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पतीच्या पाया पडायचं आहे, म्हणजे पतीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पतीनं गिफ्ट द्यायचं आहे. आता तुमच्या यथाशक्ती तुम्ही ओवाळणीच्या ताटामध्ये एकवीस रुपये, अकरा रुपये काहीतरी पतीने द्यायचं आहे गिफ्ट म्हणून. भले तुम्ही दुसरं काही गिफ्ट देणार आहे, पण ताटाला लक्ष्मी म्हणजे पैसा जो आहे तो यथाशक्तीने तुम्हाला ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा कोणी आता बघा साडी देतं, कोणी दागिने देतं किंवा दिवाळी पाडवा सण जो आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने साजरा करायचा आहे. काही ठिकाणी पाडव्याला विक्रम संवत वर्षाची सुरुवात मानली जाते. विशेषतः व्यापारी वर्गाचे या दिवशी त्यांचं नवीन वर्ष सुरू होतं. या दिवशी व्यापारी नवीन वही खातं सुरू करतात. त्यामुळे हा दिवस केवळ कौटुंबिकच नाही तर आर्थिक समृद्धीचंही प्रतीक आहे. तसंच बळीप्रतिपदा म्हणजे नम्रता आणि भक्तीचं दर्शन आहे. प्रकृती, प्राणी आणि मानव यांचं नातं जपलं तरच समृद्धी आणि शांती कायम राहील. तर या दिवशी जर तुम्ही प्रेमानं गाईचं पूजन केलं, निसर्गाचे आभार मानलेत आणि बळीराजाची आठवण ठेवली तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. त्याच्यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी बलिप्रथा बलिप्रतिपदा असतं. तर या दिवशी प्रतिपदेला बळी बळी बळीराजाचं राज्य हे त्यांना तीन पावलं जमीन जी आहे ना ती दान स्वरूपात मागितली होती. अजूनही ग्रामीण भागामध्ये स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, अशी एक म्हण आहे. तर बलिप्रथेच्या दिवशी बळीची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यासाठी जमिनीवर बळीराजाची रांगोळी काढली जाते. त्याची पत्नी विंध्यावली सहित तिची रांगोळी किंवा चित्र काढून त्याची पूजा केली जाते. आणि या दिवशी तुम्हाला दान देखील करायचं आहे. सत्पात्री दान करा. म्हणजे सत्पात्री दान म्हणजे ज्याला गरज आहे त्याला दान करा. कोणाला तरी द्यायचं म्हणून दान असं करू नका. ज्याला गरज आहे त्याला त्या वस्तू आपण काहीतरी दिल्या, त्याला काहीतरी उपयोग झाला ना तर ते सत्पात्री दान होतं. आणि दान तुम्ही नेहमी यथाशक्तीनं काहीही करा. आता जाणून घेऊया दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्त बघा कोणता आहे तो.
तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार आहे. बावीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे. सकाळी दहा छप्पन्न ते दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तसंच सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटं ते सहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटं ते दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. अमृत मुहूर्त असल्यानं या काळामध्ये तुम्ही वहीपूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदीसुद्धा करू शकता. मात्र आपल्याला दिवाळी पाडव्याला राहू काळ हा वर्ज्य करायचा असतो. राहू काळ हा बुधवारी बावीस ऑक्टोबरला दुपारी बारा ते दीड या वेळेमध्ये, म्हणजे या काळात कोणतेही नवीन किंवा महत्त्वाचं काम सुरू करणं टाळावं. कोणतंही शुभकार्य जे आहे ते तुम्ही या काळामध्ये करायचं नाही. तर ही दिवाळी पाडव्याची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवट.